या व्हिडिओमध्ये येणारा काही वेळ तुमच्यासाठी खूप जास्त आनंदीदायी आहे, कारण नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी,
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघत आहात आमची जर्मनी 360 travel series.
ज्यामध्ये आम्ही पूर्ण जर्मनीचा चक्कर मारणार आहोत आणि सोबतच इथल्या 16ही राज्यांना भेट देऊन त्यांना एक्सप्लोअर करणार आहोत.
तर आज आलो आहोत आम्ही ड्युसबुर्ग या सिटीमध्ये आणि या सिटीमधलं तुम्हाला जास्तीत जास्त गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करू, सोबतच आमचा इथला एक्सपिरियन्स जोही आहे तो शेअर करू.
आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघाल की इथले लोक कसे आहेत, इथलं पब्लिक ट्रान्सपोर्टेशन कसं आहे, हे शहर स्वस्त आहे की महाग आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओची सुरुवात करतो आहे आपण या शहरातल्या मेन रेल्वे स्टेशनपासून. आमच्या मागे जी तुम्ही बिल्डिंग बघत आहात ही आहे ड्युसबुर्ग शहरातलं मेन रेल्वे स्टेशन.
आणि हे रेल्वे स्टेशन तुम्ही आतून बघू शकता, जसे बाकीचे शॉप्स असतात त्याच प्रकारे ते शॉप्स आहे, इन्फॉर्मेशन डेस्क आहे आणि एक मोठा डिस्प्ले आहे, जसं नॉर्मली प्रत्येक स्टेशनवर असतो, ज्याच्यावर सगळ्या येणाऱ्या ट्रेनची इन्फॉर्मेशन लिहिलेली असते.
आणि ड्युसलडॉर्फच्या मेन रेल्वे स्टेशनपेक्षा आम्हाला हे रेल्वे स्टेशन जास्ती वेगळं वाटलं, कारण इथे एक दुकान ना बिलकुल आपल्या इथे असं जसं कपड्यांचं वगैरे दुकान आहे, शूज विकायला ठेवले आहे, तर हे दुकान आम्ही ड्युसलडॉर्फच्या रेल्वे स्टेशनवर कधी बघितलं नाही.
आणि स्टेशनवर तुम्ही बघू शकता की इथे ना असं तुळशीबाग सारखं वाटतंय मला. वाव, बॅग पण किती सुंदर आहे. या बॅग किती सुंदर आहे, घड्याळवाल्या बॅग 60 युरोला, भारी ना.
घड्याळवाल्या
वेगळ्या वेगळ्याच आहेत. हा
अबे ही पा पियानोवाली
हा,
नाही. तर आता आपण पूर्ण या जर्मनी ट्रॅव्हल सिरीजमध्ये बघूया की अशा प्रकारचं दुकान आणखी कुठल्या कुठल्या रेल्वे स्टेशन्सवर आहे. रेल्वे स्टेशनच्या बाहेर इकडे आहे टॅक्सी स्टँड, त्यानंतर इथे एक हॉटेल आहे, ही एक बिल्डिंग आहे आणि बाहेरचा एरिया असा काही आहे. इथे हॅशटॅग ड्युसबुर्ग सुद्धा लिहिलेला आहे, जिथे आपण फोटो सुद्धा काढू शकतो.
चला आपण या व्हिडिओला करूया सुरुवात. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तर तुम्ही बघू शकता हे आहे ॲक्च्युली मेन रेल्वे स्टेशन ड्युसबुर्गचं. आणि साईडला बघाल तर तुम्ही इथे जर तुम्हाला सायकल वगैरे पार्क करायची असेल त्याच्यासाठी अरेंजमेंट आहे. एक बाईकचं शॉप सुद्धा आहे इथे.
ओव्हरऑल चांगलं बिल्डिंग दिसत आहे.
हां, म्हणजे बाहेर आल्यावर छान वाटलं, म्हणजे असं निगेटिव्ह फिलिंग्स नाही आली, म्हणजे असं काही कचरा किंवा काही असं नाही वाटलं, साफसुथरं आहे. ही एक टार्गो बँक आहे जर्मनीची, तिची पण बिल्डिंग आहे. आणि बाकी इथला एरिया ओव्हरऑल चांगला आहे. सोबत एक आणखीन एक गोष्ट दाखवेल की हे जे रेल्वे स्टेशन आहे याच्या बाजूलाच इथे बस स्टॉप आहे. तर ज्या बसेस येतात त्या रेल्वे स्टेशनचा मेन जे बस स्टॉप आहे ते इथे आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे काही लोक पण बसलेले आहेत.
तर आता ॲक्च्युली पाऊस पण येतो आहे आणि आम्हाला सिटी सेंटर एरिया आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत, खूप सुंदर सुंदर गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत.
येस,
तर चला आपण आता ट्राम स्टेशनवर जाऊया आणि ट्राम घेऊया.
तर आत्ता आम्ही एका इथे स्टॉपवर थांबलेलो आहे आणि आता इथं आम्हाला बस घेऊन पुढे जायचं आहे, ज्या टायगर अँड टर्टल आम्ही मॉन्युमेंटला चाललो आहे तिथे. तर एरिया खूप छान आहे ॲक्च्युली. ड्युसलडॉर्फपासून एक जवळपास 30-40 किलोमीटरच्या अंतरावर पण नाही आहे ही सिटी. आणि जी आम्ही ज्या लोकेशनला चाललो आहे ते ॲक्च्युली ड्युसलडॉर्फ आणि ड्युसबुर्ग याच्यामध्ये आहे. आणि एरिया छान आहे, रिलेटिव्हली ड्युसलडॉर्फपेक्षा स्वस्त आहे थोडी सिटी, खूप महाग नाही आहे आणि छान वाटतं आहे.
इथे एक सिस्टम बघा किती छान आहे. जे ड्रायव्हर आहेत त्यांच्यावरती हा कॅमेरा लागला आहे, एक स्क्रीन लागली आहे बेसिकली, आणि बसमध्ये जेवढे पण कॅमेराज आहेत ते सगळे त्यांना दिसतात. तर खूप छान आहे. म्हणजे डोअरमधनं कोणी उतरत असेल तर डोअरमध्ये लास्ट सीटवर कोण बसलं आहे तिथपर्यंत सगळं डिटेल्स त्यांना दिसतात इथे. तर हे खूप छान वाटलं. तर आत्ता आम्ही आपल्या लोकेशनला पोहोचत होतो, पण त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवा वाटली. तुम्ही इथे बघू शकता की जर्मनीमध्ये गाड्या कशा धुतल्या जातात. तुम्ही बघा, ही गाडी निघाली आणि पूर्ण आतमध्ये ऑटोमॅटिक सिस्टम होती, मशीननी पूर्ण गाडी धुतल्या गेली, कोणीही माणूस नव्हता गाडी धुवायला.
तर इथे आहे ट्राम स्टेशन या आणि मेन HBF पासून ट्राम घेऊन आम्हाला इथे उतरावं लागलं. त्यानंतर इकडे बघाल तुम्ही तर बोर्ड लागलेला आहे टायगर अँड टर्टलला जाण्याकरिता आणि 800 मीटर इथनं आम्हाला वॉक करून जायचं आहे. वॉक करून जायच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. ही सिटी पण इंडस्ट्रियल एरियासाठी, इंडस्ट्रीसाठी खूप जास्त फेमस आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथे बघाल तर खूप तुम्हाला धूर दिसत असेल. आणि इकडे ही जी इंडस्ट्री आहे तर बघून खूप वर्षापासूनची खूप जुनी अशी वाटते मला ही इंडस्ट्री, तुम्ही बघाल तर, आणि कंटिन्युअसली त्यात वाफा निघत आहे. तर येस, म्हणजे इंडस्ट्रियल एरियाच्या समोरच ॲक्च्युली हे टायगर अँड टर्टल आहे. तर चला मग आता आपण वॉक करत जाऊ. ऑलमोस्ट आम्ही फायनल डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलो आहे. वॉक करत असताना खरंच मज्जा आली, भरपूर दिवसांनी वॉक केला. आणि असं नाही की आम्हीच फक्त असं आहोत यंग, म्हातारे लोक पण आहेत. आणि इव्हन एक मुलगा असं ज्याला लिटरली चालता पण नव्हतं येत व्यवस्थित, तो असा असा चालत होता, तर तो पण आला. म्हणजे मोटिवेशन बघा इथल्या लोकांची. आणि इथे एक लेडी आहे, तिने छान दोन छोटे छोटे लहान लहान कुत्रे पण आणले, तर छान वाटत आहे. चला आपण वरती जाऊया.
तर आता ऑलमोस्ट आम्ही जसं सांगितलं की पोहोचलो आहे. तर ॲक्च्युली याचं डिस्टन्स 800 मीटर होतं फक्त चालायला, पण गुगल मॅपवर पण दाखवत होतं की 15 ते 20 मिनटं लागतील वॉक करायला, जवळपास 18 मिनटं. मग विचार केला की यार 800 मीटरसाठी 18 मिनटं, पण ॲक्च्युली पूर्ण चढाई होती, म्हणजे पहाडावर आहे ॲक्च्युली, हे खूप मोठं नाही पण हां अजूनही थोडंसं वर चढायचंच आहे.
चढाव आहे, म्हणजे अजूनही वरती जायचंच आहे आम्हाला.
तर पूर्ण उंचावर आहे, त्याच्यामुळे चढायला थोडासा वेळ लागतो.
येस.
तर आता याची जर माहिती सांगायची झाली तर हे नोव्हेंबर 2011मध्ये लोकांसाठी ओपन झालं होतं आणि दोन जर्मन आर्किटेक्ट होते, त्यांनी याला डिझाईन केलं आणि त्यांचं डिझाईनच्या मागे जे त्यांना इन्स्पिरेशन होतं ते ॲक्च्युली रोलर कोस्टर होतं. तर जसं रोलर कोस्टर असतं, गोल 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 फिरतं,
हा, पण मोस्टली त्याच्यामध्ये काय होतं ना की गाडी असते अटॅच, त्याच्यामध्ये तुम्ही सेफ्टी लॉक, हा, आणि मोटरनी म्हणजे मशीननी ते रोलर कोस्टरमध्ये ऑपरेट केलं जाते.
एक्झॅक्टली, मग म्हणजे गाडीमध्ये बसायचं आणि मग ते फिरवतात.
पण इथे मात्र तुम्हाला <laughs> पायऱ्या चढून जायचंय.
पायऱ्यांनी चढून पूर्ण रोलर कोस्टर राईड कंप्लीट करायची असं त्यांच्या मागचा थॉट होता. आणि त्याच्यासाठी पूर्ण पायऱ्या आहेत आणि तुम्ही जाऊ शकता वर. फक्त जे पूर्ण एकदम एंटर गोलवाला जे आहे ना वरचा पोर्शन, तिथे ऑब्व्हियसली तुम्ही चालू नाही शकत, पण पायऱ्या डिझाईनमध्ये तिथे पण पायऱ्या आहेत, पण तिथे चालता नाही येत, ते बंद करून ठेवलं आहे त्यांनी. तर चला अजून थोडीशी माहिती जाणून घेऊया, पण आधी वरती जाऊया.
तर आम्ही जस्ट विचार करत होतो की आमच्यासारखेच लोक असतील, पण लहान मुलांना पण स्ट्रॉलरमध्ये टाकून घेऊन आले आहेत ते. ओके, तर हा आहे एंट्रन्स आणि एंट्रन्सला त्यांनी बोर्डमध्ये सगळं लिहिलेलं आहे की कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही करायला पाहिजे. पण सगळ्यात मोठा साईन बोर्ड त्यांनी इथे लावलेला आहे, कारण युरोपमध्ये मोस्टली कल्चर असं आहे की ते त्यांच्या पार्टनरचं नाव लिहितात त्या लॉकवर आणि ते लॉक जे आहे कुठेही लॉक करून देतात. ब्रिज आहे, किंवा अशा ज्या हे राहतात कंपाऊंड आहे त्याला पण लॉक करतात. आणि यांना बिलकुल भीती होतीच की याला जर लॉक लावलं तर किती हेवी होऊन जाईल ना हे सगळं, त्याच्यामुळे यांनी मोठा साईन बोर्ड लावून ठेवला आहे इथे.
तर ॲक्च्युली इथनं ही याची एंट्री आहे आणि तुम्ही दोन्ही बाजूनी जाऊ शकता, पण वरती सेंटरला जाऊन दोन्ही साईडने तुम्हाला कुठेतरी थांबावं लागेल. तर रुपाली ऑपोजिट साईडला गेली आहे, मी या साईडला जातो आहे. तर या प्रकारचे इथे स्टेअर्स आहेत पूर्ण मेटलच्या बनवलेल्या आणि ग्रीप पण चांगली आहे, म्हणजे कोणी घसरला नाही पाहिजे वगैरे म्हणून. आणि इथे बघा, इथे तुम्हाला रुपाली दिसत असेल ऑपोजिट साईडला. तर ॲक्च्युली मी जेव्हा इंटरनेटवर वाचत होतो ना, तर त्याच्यावर लिहिलं होतं की जर वेदर क्लिअर असेल ना तर तुम्हाला ड्युसबुर्ग सिटी आणि ड्युसल्डॉर्फ सिटी दोन्ही पण दिसतात. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर राईन रिव्हर पण आहे, जी इथनं अगदी जवळ आहे, तर ती आरामात क्लिअरली दिसत आहे इथे. आणि हे त्यांचं पूर्ण सिटीचं शिपिंग पोर्ट आहे. आणि जर मी इकडे सांगितलं तर इकडे जी आहे ही ड्युसबुर्ग सिटी आहे, जर तुम्हाला दिसेल ही पूर्ण ड्युसबुर्ग सिटी आहे. आणि याच्या ऑपोजिट साईडला इकडे जी आहे ती ड्युसल्डॉर्फ सिटी आहे. पण आज वेदर थोडं क्लिअर नाही आहे, पाऊस पण आहे. तर दूरवर जी तुम्हाला सिटी दिसते ती ॲक्च्युली ड्युसल्डॉर्फ सिटी आहे, पण नाही क्लिअर नाही दिसत इथनं. आणि सोबतच इथं जे पाणी क्लीन करायचं असतं ना, आपल्या सिटीत पण असतं इंडियाला, तर हे पाणी क्लीन करायचं एक वॉटर ट्रीटमेंट प्लांट पण दिसतोय मला. आणि ॲक्च्युली ना हे थोडं थोडं हालत पण आहे, म्हणजे I am not sure की लोकं उतरतात म्हणून कदाचित असेल, किंवा वारं पण खूप जोरात आहे त्यांनी पण असू शकतं. तर हे ना हे हालत आहे, मी सांगू नाही शकत की तुम्हाला हे दिसत असेल की नाही, पण मी याला जर दाखवण्याचा प्रयत्न केला मोठंवालं जे ऑपोजिट साईडला आहे तर हे हालत पण आहे. आणि तुम्ही ते बघू शकता लहान लहान मुलं आहे कशी घाबरत घाबरत चढत आहेत, पण सगळ्यांना यायचं असतं.
तर रजत या ठिकाणी आहे उभा, तुम्हाला दिसत असेल, आणि हसतोय, तर त्याला वाटतं मी फोटो काढतीये. आणि ॲक्च्युली ते म्युझिक पण सुरू आहे आणि इथे बाकी लोक येत आहे. व्ह्यू खूप सुंदर दिसत आहे आणि मी या ठिकाणी आहे. सध्या थोडा थोडा पाऊस सुरू झाला, माझा जॅकेट इथे ठेवलाय. आणि त्यानंतर look at the beautiful view, पूर्ण सिटी दिसते इथनं, घरं दिसतात आहे. मस्त.
खूप मज्जा येते ॲक्च्युली आणि खूप भारी वाटतं, म्हणजे एकदम व्ह्यू भारी अमेझिंग, सगळीकडे मस्त वाटतंय. आणि आता लोकं खूप वाढले, म्हणजे आम्ही आलो तेव्हा हार्डली 15-20 लोकं होते, पण आता जवळपास 50-55 किंवा जास्ती लोकं असतील. आणि लोकं थोडंसं खायचं प्यायचं पण घेऊन आले आहेत, काही लोकं बसलेत खाली, काही लोकं थंडी येत आहे ॲज युजल सिगरेट पित आहे, मस्त मजा येत आहे, लोकं फुल फॅमिली आले आहेत. आणि हे मोन्युमेंट इतकं फेमस आहे की याचे फोटोज जे आहे ना ते बऱ्याचशा मॅगझिनवर, जर्मनीच नाही तर इंटरनॅशनल मॅगझिन्सवर कव्हर पेजवर पण आले होते. आणि सोबतच जे विंडोजचं जे बाय डिफॉल्ट वॉलपेपर्स असतात त्यामध्ये सुद्धा याचा फोटो होता. तर तुम्ही विचार करू शकता किती छान आणि किती फेमस आहे हे. आणि या पूर्ण स्ट्रक्चरमध्ये ना 880 LED lights लागले जे रात्री लागतात. मी तुम्हाला याचे काही फोटोज व्हिडिओज पण इथे टाकून देईल, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटतं. I am not sure की याच्यावर टायमिंग लिहिलं होतं सकाळी 10 ते 2 वाजता बंद होईल म्हणून, पण याला बंद करायला काही जागा नाही आहे. तर ऑब्व्हियसली संध्याकाळी पण लोक येऊ शकतात, कारण कुठे दार वगैरे काहीही नाही आहे.
पण ठीक आहे, मस्त वर्थ व्हिजिटिंग जागा आहे. तर 1-1.5 तास तर आरामात कोणी इथे फॅमिलीसोबत किंवा तुम्ही एकटे जरी असाल तरी आरामात घालवू शकता.
तर या ठिकाणी बघाल तर आता भरपूर लोक आलेले आहेत, काही यूट्यूबर्स पण आलेले आहेत. कारण हे बघितल्यानंतर आणि आम्ही तिथनं आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं. या व्हिडिओमध्ये येणारा काही वेळ तुमच्यासाठी खूप जास्त आनंदीदायी आहे, कारण तुम्ही आता बसणार आहात रोलर कोस्टरमध्ये. आता रोलर कोस्टर राईड स्टार्ट होणार आहे. तुम्ही तुमचा सेफ्टी बेल्ट लावून घ्या आणि ही राईड एन्जॉय करा.
तर ॲक्च्युली ना वरनं जायचा रस्ता तिकडनं आहे जिकडनं आम्ही आलो, पण इकडे बघा तुम्ही एक लोकांनी एक जुगाड बनवून ठेवलेला आहे आणि लोकं इथनं पण उतरतात. आणि इतकंच नाही तर तो जो माणूस चाललाय ना तो लहान बाळाला त्या गाडीमध्ये सुद्धा घेऊन इथनं गेला. तर हे लोकं सुद्धा इथे जुगाडू असतात आणि असे हे आपले शॉर्टकट्स हे लोकं पण शोधतात.
तर आता आम्ही आलो आहे ट्राम स्टेशनवर, आम्हाला मेन स्टेशनवर जायचं आहे. आणि इथून सुद्धा तुम्ही बघू शकता हे Tiger and Turtle Magic Mountain जे आहे इथनं सुद्धा दिसत आहे. आणि लोकं बघा भरपूर, आता भरपूर लोकं आले. आम्ही आला म्हणजे आम्ही येत होतो तेव्हा पण भरपूर लोक येत होते. आणि आमची ट्राम जी आहे ती 9 मिनिटांनी आहे. तर आता वाट बघतोय आम्ही.
आपल्या इकडे तशीच आहे.
मी काढत होते. हा ना मुलगा आहे, हा इतका त्याच्या आईला त्रास देतोय बिचारीला इकडे तिकडे फिरवायला. तो त्याच्या आईला घेऊन जातो आणि ती बिचारी ओढत ओढत आणते, बरोबर त्याची ना टोपी पकडून ठेवते.
तर चला, आपली ट्रेन आलेली आहे, आता आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. तर आपण ट्रेनमध्ये जाऊया.
तर आता आम्ही जस्ट लँडशाफ्ट पार्क म्हणून एक जागा आहे, खूप सुंदर आहे आणि त्याची हिस्ट्री जाणून घ्यायला तुम्हाला पण खूप आवडेल. तर आता आम्ही तिथे पोहोचतो आणि मग आपण सगळं बघूया सोबतच.